नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे केन्या यूट्यूब चॅनेलमध्ये. चला तर आपण पाहणार आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील पट्टणकोडोली येथील एका प्रसिद्ध मंदिराबद्दल. याचे नाव आहे श्री विठ्ठल बिरदेव मंदिर. चला सुरुवात करूया. आपले मेंढपाळ बांधव वर्षानुवर्ष डोंगर खोयात मेंढ्या राखत असतात. या मेंढ्या राखताना यांचे व यांच्या मेंढ्यांची वाईट अदृष्ट शक्तीपासून संरक्षण व्हावे म्हणून ते बिरोबा देवाला पूजतात. बिरोबा म्हणजे शिवाचा अवतार. या बिरोबा देवाची भारतात एकूण मुख्य 12 ठाणी आहेत, त्यातील 6 महाराष्ट्रात आहेत आणि या 6 पैकी एक म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील पट्टणकोडोलीच्या विठ्ठल बिरदेव. पट्टणकोडोलीच्या विठ्ठल बिरदेव यात्रेबद्दल थोडक्यात सांगायची म्हटले तर ही यात्रा म्हणजे अहिंसेचा संदेश देणारी यात्रा. महाराष्ट्रातील धनगर समाज हा मुख्यत्वे करून मांसाहारी आहे, पण या समाजाची सर्वात मोठी यात्रा जिथे भरते तो देव मात्र पूर्णपणे शाकाहारी आणि अहिंसेचा प्रचार करणार आहे. तो देव म्हणजे पट्टणकोडोली येथील श्री विठ्ठल बिरदेव. विठ्ठल तर पंढरपूरचाच आहे आणि बिरदेव शिवाचा अवतार आहे. हे दोघे हरिहर धनगर समाजाबरोबर 12 बलुतेदार समाजाला पूज्य आहेत. साधारण महाराष्ट्रातल्या लोकदेवतांच्या जत्रा म्हणजे त्यात मांसाहार ठरलेला असतोच, पण या यात्रेत मात्र धनगर समाजाचे वर्चस्व असून मांसाहार पूर्णपणे टाळला जातो. ही विठ्ठल बिरदेव दोघे बंधू हुक्केरी परिसरात गेली असतात. तिथे हेगडी भक्ताने दोघांना दूध अर्पण केले. त्याच वेळी काही धनगर ही दर्शनाला आले. त्यांच्यापैकी एकाच्या हातात शिकार केलेला मृत ससा होता. त्यामुळे श्री विठ्ठल बिरदेवांनी त्यांना दूर राहण्यास सांगितले आणि त्यांना अही त्याचा उपदेश दिला व निष्पाप प्राण्यांना कत्तल करण यापासून प्रवृत्त केले व त्यांच्या या कृत्याचे प्रायचित्त म्हणून यात्रेतील पालखीचे दर्शन लांबूनच घेण्यास सांगितले. ही आज्ञा आजही भक्त पाळतात व मांसाहारी लोक पालखीचे दर्शन लांबूनच घेतात. दसरा झाल्यानंतर भोम पौर्णिमेला या देवाची यात्रा भरते. कलियुगामध्ये चालत आलेली नावाजलेली त्याची परंपरा श्री क्षेत्र पट्टणकोडोली येथील जगजाहीर आहे. येथील मंदिर ऐतिहासिक आहे. पूर्वीच्या काळी श्री विठ्ठल बिरदेव या देवाचे भक्त खिलोबा हे सोलापूर जिल्ह्यातील अंजनगाव वरून चालत येत होती. आजही या यात्रेच्या मुख्य मान हा त्यांच्या घराण्याला आहे. सलग 11 दिवस पायी प्रवास करत भक्त खेलोबा यांची वंशज अंजनगावाहून पट्टणकोडोलीच्या यात्रेत केल्या जाणाऱ्या भाकणुकीसाठी तसेच अन्य धार्मिक कार्यक्रमासाठी येतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सुखरूप रहा. धन्यवाद.